जय महाराष्ट्र. भारत पोल्ट्री फार्म उद्योग समूहामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला जर अंड्यांसाठी पक्षी पाहिजे क्रॉस गावरानमध्ये, मार्केटमध्ये गावरान पक्षी पण भेटतो, पण त्याचं प्रमाण कमी आहे. पण क्रॉस गावरान मोठ्या प्रमाणात पक्षी तुम्हाला अवेलेबल होईल आणि तोच चालतो, कारण अंड्यांसाठी बऱ्यापैकी लोक ते कोंबड्या पाळतात. तर त्यासाठी तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींना फेस करावं लागतं. जसं की पक्षी कोणत्या लोकेशनला आहे, किती आहे. तर फक्त तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरला जायचं आणि तो वरती नाव आहे बघा, भारत पोल्ट्री फार्म, एवढंच प्ले स्टोअरला सर्च करायचं, तुम्हाला हे ॲप्लिकेशन दिसेल. त्यानंतर मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर आता काय आहे की ॲप्लिकेशनवरती माहिती आहे, म्हणजे त्याचा थोडाफार काहीतरी चार्जेस असतो. तो चार्जेस तुम्हाला 2 महिन्याचा पे करायचा आहे. तो पे केल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या एरियानुसार पक्षी अवेलेबल होतो. जसं की तुम्ही पाहू शकता की आता ह्या एरियामध्ये आहे पुणे, अहमदनगर, सांगली, यवतमाळ, सोलापूर. तुम्ही जर ह्या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला पक्षी अवेलेबल आहे 40 दिवसाचा पुढचा. तुम्ही म्हणले मी पुण्यामध्ये राहतो तर तुम्हाला पुण्यातला पक्षी भेटेल. तर पुण्यातला बघा भरपूर सारा पक्षी इथं पुण्यामध्ये शिरूर, शिरूर, दौंड, शिरूर, मावळ, तर तालुका विथ तालुका गाव आणि किती पक्षी शिल्लक आहे त्या फार्मर का आणि तुम्हाला किती पक्ष्यांची ऑर्डर द्यायची आणि हा किती दिवसांचा आहे, तर अशा पद्धतीने. आणि ज्या पोल्ट्री फार्मरमध्ये पक्षी तुमच्याकडे आहे पोल्ट्री फार्ममध्ये आणि तुम्हाला विकायचा आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तिथंच रजिस्ट्रेशनचा ऑप्शन आहे नोंदणीचा, इथं नोंदणी करून तुमच्या पोल्ट्रीतला पक्षी तुम्ही इथं नोंदणी करू शकता. नोंदणी करायला पैसे नाही आहे, चार्जेस नाही आहे. चार्जेस कधी आहे, जर तुम्हाला त्या पर्टिक्युलर फार्मरला फोन लावायचा आहे तर त्यासाठी तुमचे 1-2 महिन्याचे काय नॉमिनल चार्जेस आहे तेवढे पे केल्यानंतर तुम्हाला 2 महिने कंटिन्यू फ्रीमध्ये पाहायला भेटतं. त्यानंतर तुम्ही इथं त्या व्यक्तीला फोन लावू शकता. भरपूर साऱ्या लोकांकडून तुम्हाला पक्षी अवेलेबल होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर त्याचबरोबर तुम्हाला ॲक्च्युली मार्केटचा रेट काय चालला, सगळ्यात महत्त्वाचं असतं की बॉयलरवाल्यांचे प्रॉब्लेम, जे की मार्केटमध्ये काय मार्केटमध्ये हे चालू आहे रेट ते कळत नाही. तिथं गावरानचा रेट तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे, आजचा. आणि कालचा जर पाहायचा असेल तरी पण तुम्हाला इथं कालची डेट सिलेक्ट करून पाहायला भेटेल. त्यानंतर जर तुम्हाला अदर स्टेटचा जर पाहिजे असेल, तुम्ही ट्रेडिंग करताय, ट्रेडर आहे, तर सभी राज्यों के रेट, तर आत्तापर्यंत सकाळपासून किती राज्याचे रेट अपडेट झाले ते इथं तुम्हाला कळतं. एवढ्या राज्याचे रेट सकाळपासून तुम्हाला अपडेट झालेले इथं अवेलेबल आहे. तर एकंदरीत सपोज तुम्ही म्हटले महाराष्ट्राचा, तर महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं महाराष्ट्राचा भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही भारत पोल्ट्री फार्मचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून खूप साऱ्या सर्व्हिस आहे. म्हणजे इथं गावरांची बॉयलरची फीड जे की मी या व्हिडिओमध्ये नाही सांगत आहे, तुम्ही फक्त तुम्हाला जर पक्षी खरेदी करायचा असेल मोठा तर नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा. धन्यवाद.